Hello guys, welcome to my YouTube channel. मी आहे अमृता पावसकर आणि तुम्हाला माझ्याकडून सगळ्यांना नमस्कार. आणि आज गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत. आज गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर तुम्हाला आजचा प्रसाद, निवेद, गणपतीची आरती हा व्लॉग दिसेल. तर तुम्ही कंटिन्यू हा व्लॉग बघत राहा. गणपतीच्या मंडपात मम्मी इथे स्वस्तिक काढत आहे आणि ते स्वस्तिक छान काढलेलं आहे आणि ह्या ठिकाणी ह्या मंडपात गणपती बाप्पाला बसवणार आहे. पूजाचं साहित्यसुद्धा तयार आहे. गावच्या ठिकाणी गणपती बाप्पा तीन चार दिवस आधी आणतात आणि गणपती बाप्पा देवघरात बसले होते. देवघरातून आता गणपती बाप्पा मंडपात बसणार आहेत.
हळूहळू घ्या.
बाबू थंय राव.
थांब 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 थांब, बाहेर येऊ दे, बाहेर येऊ दे, बाहेर येऊ दे.
हा होय ते सावकाश. वर लय उकललं. म्हणूनच खाली. हं, चला. थांब थांब, लय उकलू नको, पाटणा पडना.
सावकाश सावकाश.
मी मी थांब थांब थांब.
आमच्याकडे भटजी काका आलेले आहेत आणि भटजी काका एकदम छान पूजा करतायत. हे आमचे भटजी काका आहेत, माझे पप्पा.
आता तुम्ही गणपतीची पूजा करताना दोन दुर्वानी, हां, आता काय करायचं माहिती आहे?
आणि पप्पांनी खूप छान पूजा केलेली आहे. गणपती बाप्पा आपल्या जागेवरती बसलेले आहेत आणि इथे पप्पा तात्या आजोबांकडून पूजा करून घेत आहेत.
त्याच्यावरती त्याच्यावरती दोन पोळी, हे एक पोळी एक पोळी जरासं टाक, जरा सुपारी होते. पाच वेळा करशील तरी होते. हां, आता ह्याला ह्या कर, हे लाव, दोन तीन पोळ्या पाणी सोड, सोड पाणी घे. दुर्वा घे.
तर मी आज आमच्याकडे कोबीची भाजी मी बनवली आहे. इथे आता मी डाळ फोडणीला घालते आणि मी इथे आता ही पावट्याची भाजी मी बनवली आहे, कुकर बनवलाय. आजचं जेवण मी केलंय, मोदक करणार आहे. तर मग तुम्हाला आजचं निवेदाचं जेवण होत आलंय माझं. आता डाळ फक्त मला फोडणीला द्यायची आहे. आता निवेदाचं इकडे एक साईडला जेवण बनवते मी.
मम्मी इथे रांगोळी काढते.
कुठला?
काढ, छान काढते रांगोळी मस्त. आपा बरोबर आहे ना पूजेचं सामान? बरोबर आहे, बरोबर आहे पूजेचं सामान बरोबर आहे ना? बरोबर ना?
हे घेऊन गेलात काय? तू कुठं आहे म्हणतो पंचपाळा म्हणून मला सांग.
आणि इथे हे चिल्लर पार्टी इथे सायकलवर खेळतायत आणि हा भरपूर कामं करून दमलाय, आता थकलाय. आणि ही आमची मुलं आहेत, दुर्वा साफ करतायत, पांजू पण साफ करते. आणि ते गाणं ऐकत ऐकत इथे हे आमचे महेश काका आहेत. हे असे आता हे गणपतीसाठी दुर्वाचा हार करतायत ते. किती सुंदर.
एकवीस याचा
एकवीस किती थांब रे,
एकवीस एकवीसचा हार, एकवीस जुडीचा एकवीस माळ.
एकवीस एकवीस जुडी, ओके, एकवीस जुडी दुर्वाचे माळ बनवला. अरे वा, किती सुंदर सुंदर अशा पद्धतीने हे गणपतीसाठी, आमच्या गणेशासाठी माळ बनवली आहे एकविसाची. आणि शर्विल इथे संत्रा खातोय सकाळीच. आणि आमच्या ह्या मॅडम आहेत, ते इथे थोडासा फोन बिन थोडा बघतायत. आणि
होती होती.
चला आता माझं जेवण थोडंसं बाकी आहे, ते मी करायला जाते.
नाही ते पण टाक. ए
टाकलं मी. हम्म. काय तयारी चालली आहे जेवणाची?
अरे बाबा रे, वाटाप केलंय ना कवी वेलचीची पावडर केलंय.
हा, ह्याची मोदकाला ना वेलचीची पावडर. कलशची पूजा करतायत इथे आणि गणपतीची पूजा करतायत. म्हणजे आम आम्हाला इथे भटजी बुवांना बोलवायची गरज नाही, कारण ते स्वतःच करतात आमच्या गणपतीची पूजा अर्चा सगळं. त्यांना सगळं येत आहे, कोर्स केलेला आहे त्यांनी.
चालेल, इकडनं काढ ना जरा, पण वाकायला पण ठेवतो.
हम्म. इकडे इथे मोदकाची तयारी.
उघडं राहायला सांगितलं मी. आम्ही मोदक करतोय गणपती.
अरे वा, छान छान तयारी.
उकडी मोदक, हा उकडी मोदक.
उकडी मोदक सुंदर. काकू मस्त बनवते. आमच्या जेवणाची चव आमच्या काकूच्या हातला हाताला खूप छान आहे. <laughs> आणि इथे माझा भाऊ बघा, ओहो, ये कौन सी पद्धत है हम लोग का भाई देखो सलमान खान. और अंगे पे अंगार पर कपडा नहीं.
कपडा
इथे मोदकाची तयारी चालू आहे आणि शर्विल पण इकडे आला. शर्विल फक्त खायला मोदक. आता तिकडे बघूया आपण. इथे तोपर्यंत पूजा होते आहे.
विठ्ठलाची
आमच्या भटजी बुवांची पूजा अजून संपली नाही.
पैसा मुकुट कपाला वस्त्र
जाणून ते घालून.
आता इथे बघूया काय चालले आहे. ओ तुमच्या इथे काही चालले. ओ my God, हमारा कुक आ गया. हा हा हा, हमारा शेफ, ये हमारा शेला पे वाटाना का भाजी बना रहा है. वाह वाह वाह, हमारा शेफ के हाथ का खाना खा के देखो, उंगली चट्टे चट्टे रह जाएंगे आप. हाँ, और इधर क्या चालू है? मोदक. Very good. ये यहाँ पे भी स्पेशल मोदक है उकड़ी के. और इधर अप्पा हमारे हैं, शेक ले रहे, शेक ले रहे यहाँ पे उकड़ी उकड़ी मोदक. और यहाँ पे हमारी काकी बोल रही है मसाला इतना डालो, उतना डालो, कम डालो. काका तो क्या भाई हमारा पूछो ही मत. और इधर हमारे पावसकर देखो सोए हैं, सोते रहते हैं इधर गांव में आके सोए हुए हैं. झोपायला आलास गावी? हा,
काम करून
तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार.
गांडूळ आहे.
हे हे दोन एक दोन घरातली माणसं आहेत की असे आराम करतात. आणि फिरते तिकडे. मी इथे एवढे कपडे बिपडे धुवून कपडे सुकत घातले तरी पण तुमचे शूट करते बघा. आणि मी दिसतच नाही सकाळपासून ब्लॉग मध्ये. माझा शूट कोण करेल आता? राहू दे, मी थोड्या वेळाने तुला सांगते. आणि आमच्या घरामध्ये काय चाललंय आमच्या घरात? आजा
खोबरं लसूण बनवतोय मोदकाचं.
इकडे अजून मी इथे सगळं जेवण केलंय, डाळ भात भाजी हे सगळं मी जेवण केलंय. आता इथे हे लोक मोदकाचं काम करतायत. आता मी कपडे धुतलेत थोडे आणि सुकत घातलेत. आता थोडी बसते, आराम करते. आणि इकडे आता ही पण आराम करून बसली आहे. आता मी मोदक करेन है ना. आणि शर्जील इथे कामावर काम वाढवतोय, कामावर काम वाढवतोय. आता रसना पियाला आणि इथे कॉफी घरभर सांडली शर्जीलनी. इथे कामावर काम, तो काय काम करत नाही, आम्हाला कामावर काम वाढवतोय. तर आता मी थोडा मेकअप वेकअप करते, थोडा फ्रेश होते मस्त आणि मग येते तुमच्या समोर. थोडं काम करून दमली आहे, घाम पण आलाय खूप.
मोदकाची तयारी चालू आहे आणि आई आणि मी इथे मोदक बनवत आहोत. इथे यतीन आणि मी शर्विल बाप्पाला कंठी, धूप, अगरबत्ती आणली आहे. तर कंठी मी आता घालत आहे. यतीन इथे कंठी घालत आहे.
तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे.
नैवेद्याची तयारीसुद्धा झालेली आहे. नैवेद्य आमचं तयार आहे. आता मम्मी नैवेद्य बाप्पाला दाखवत आहे. गणपती बाप्पा मोरया.
तिघांचेही निवेद आलेले आहेत, रेडी झालेले आहेत तिघांचेही.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आला रे आला, आला रे आला, आला रे आला.
ऋषी पंचमीची तयारी करतात. काकू फुगडी घालू की आज रात्री? कंबार मोडली तरी घालायची गणपतीत ना. ही शेगल्याची ना गे भाजी काकू?
सेंगुल आहे, सेंगुल.
शेंगुल, शेंगल्याची भाजी.
सेंगुलची भाजी आहे आमच्याकडे.
पोट साफ होत आहे.
अजून ह्याच्यात आम्ही पालाभाजी टाकणार.
पाला भाजी कटली पाला?
पालेभाजी, पालेभाजी.
Okay okay. ही अळूची पानं अळू करणार आहेत उद्या अळू.
ए गणपती जवळ बसली नाही बाजूला तू काय जा ए त्याला प्रसाद दे रे, प्रसाद दे त्याला ए.
संध्याकाळची आरती सुरुवात झाली आहे. वाडीतील सर्व मंडळी आरती करायला घरी आलेले आहेत.
अशा प्रकारे आरती आमची पूर्ण झालेली आहे आणि इथे आम्ही आता जेवायला बसलेलो आहोत. आणि मम्मीनी मस्त गरमागरम पिठलं भाकरी जेवण केलं होतं. आणि इथे काकू, गौरी काकी सगळेजण जेवायला बाहेर बसले आहेत. खूप मस्त वाटतं. आणि इथे मया काकाच्या इथे पण मया काका जेवायला बसला आहे आणि इथे मधुरा काकी जेवायला बसली आहे इकडे पण. आणि ही आमची चिल्लर पार्टी बसली आहे तिथे. प्रांजल आणि माझा शर्विल पण जेवायला इथे बसलेला आहे. चला तर या तुम्ही जेवायला, मी पण जेवायला बसते आहे इथे. जेवण झाल्याच्या नंतर आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आज आम्ही फुगडी घालणार. आज गणपतीचा पहिला दिवस आहे, तर आम्हाला आज सगळ्यांना फुगडी घालायची होती. तर इथे माझ्या लहान बहिणींनी सुरुवात केलेली आहे फुगडी घालायची.
फू बाय फू फू गाडी फू फू बाय फू फू गाडी फू मम्मी जा फू फू.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या. बस फुगडी पाय लंगडी पायाची माती गळून गेली. पळता पळता काटा रुतला भावजी भावजी काटा काढ. भावजी आले रंगाला घरात झाला धिंगाणा. भावजी आले रंगाला घरात झाला धिंगाणा. अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला. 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 पुण्याबाईना नवस केला माझा कोंबडा मरून गेला. हळद लावून पिवळा बाशिंग बांधून नवरा केला.
किस बाईस दोडका किस, किस बाईस दोडका किस.
माझ्यान दोडका किसवना, दादाला बायको करवना.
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 केली होती लुळी पांगळी तिचनी माझ पटना. केली होती लुळी पांगळी तिचनी माझ पटना.
आंबा पिकितो रस गळतो, कोकणचा राजा झिमा खेळतो. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिमा खेळतो. झिम पोरी झिम कपाळाचा झिम, झिम गेला फुटून पोरी आल्या उठून. झिम पोरी झिम कपाळाचा झिम, झिम गेला फुटून पोरी आल्या उठून.
सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो.
सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो.
या या गुलालाचा भार आमच्या वेड्या झाल्याला.
या या गुलालाचा भार आमच्या वेड्या झाल्याला.
तीच वेडी मोकळी सोनाराची.